आमच्या वाड्यामध्ये एक खूपच सुंदर, गोरीपान आणि शरीराने गुबगुबीत कॉलेज कुमारी राहण्यासाठी आली होती. एके दिवशी तिने मला आवाज देऊन घरात बोलवले आणि दार लावून माझं नाव सुभाष आहे. मी दहावीला असताना खूप मोठ्या वाड्यामध्ये राहत होतो. आमच्या वाड्यामध्ये एक दोन किरायदार देखील ठेवत होते. माझे आई वडील कामासाठी दूरदेशी गेलेले होते. मी माझ्या आजीकडेच राहत होतो. माझी आजी एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये कोणीतरी सोबत असावा म्हणून एखादा किरायदार ठेवायची. आमच्या वाड्यामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. महिन्यापूर्वीच आजीने त्यांना वाड्यातून हाकलून दिले होते, कारण की दररोज संध्याकाळी त्यांच्या रूममधून वेगवेगळी आवाज येत होती. ती आवाज एवढ्या मोठ्याने येत होते की माझ्या अभ्यासात दररोजच अडथळा व्हायचा. कुणास ठाऊक ते दोघे घरात काय करत होते. तसे आम्ही कधी आत जाऊन पाहिले नाही. मी शाळेत गेल्यानंतर दिवसभर एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये आजी एकटीच असायची. माझी आजी खूप म्हातारी होती, म्हणून तिला कोणाच्या तरी सोबतीची गरज होती. त्यामुळं आम्हाला एखादा किरायदार ठेवायचा होता. मग शेजारच्या काकूने त्यांच्या मैत्रिणीची मुलगी आमच्या येथे किरायदार म्हणून ठेवली. ती कॉलेज करत होती. शिकण्यासाठी ती येथे आलेली होती. खरंच ती कॉलेज कुमारी खूपच सुंदर होती. ती शरीराने भरलेली गुबगुबीत मुलगी होती. तिचं नाव रिया होतं. जवळच राहत असल्यामुळे आमची दररोजच येता जाता बोलणं चालणं व्हायचं. काही दिवसांनी रिया आणि माझी चांगलीच ओळख झाली. मी दहावीला असल्यामुळे चांगलाच वयात येत होतो, म्हणून मलाही रियाविषयी खूपच आकर्षण वाटायचं. ती माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी होती, तरी पण मला तिला सारखं सारखं बोलणं खूप आवडायचं. रिया सकाळी तास दोन तास कॉलेजला जायची आणि दिवसभर घरातच अभ्यास करत बसायची. तसं तिला कॉलेजमध्ये कोणीच मित्र मैत्रीण नव्हती आणि मी तिची कोणी मैत्रीण कधी घरी आलेली देखील पाहिली नव्हती. मी दहावीला होतो तरी देखील मला आश्चर्य वाटायचं की रिया एवढी सुंदर असून तिला कोणीच मित्र का नाही. तिच्या रूममध्येही खूपच टापटीप आणि स्वच्छता असायची. एके दिवशी मी सकाळी शाळेला निघालो होतो, तेवढ्यात मला रियाने हाक मारली. मग मी तिच्याकडे गेलो. रिया मला म्हणाली की सुभाष, माझे एक काम करशील? मग मी रियाला म्हणालो, हो रिया, सांग काय काम आहे तुझं? मग रियाने तिच्या रूमचे दार बंद केले. रियाचं असं वागणं पाहून तर माझ्या अंगावर काटाच आला, कारण रूममध्ये फक्त मी आणि रियाच होतो. याआधी मी कधीही कोणत्या तरुणीबरोबर असं रूममध्ये बंद नव्हतो झालो. एवढी छातीने गच्च भरलेली रिया आणि मी बंद रूममध्ये, म्हणून मला तो क्षण वेगळाच वाटत होता. तेवढ्यात रिया खाली फरशीवर झोपली आणि तिने तिचा पंजाबी ड्रेस वर केला व माझ्यासमोर रियाने तिचे गोरेपान तुकतुकीत पोट उघडे केले.
हे असं पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी संपूर्ण घामाघूम झालो. रियाचं असं वागणं पाहून माझं डोकं सुन्न झालं होतं. मग रिया म्हणाली, अरे सुभाष, माझ्या पोटावर जरा हळूहळू पाय दे, माझं पोट खूप दुखतंय. मग मीही रिया जसं सांगाल तसंच करू लागलो. मी हळूहळू तिच्या पोटावर पाय देत होतो. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच एका तरुणीचं असं उघडं पोट पाहिलं होतं, म्हणून मी तर भानच हरपून गेलो होतो. मग रियाच्या पोटात दुखायचं थांबल्यानंतर मीही तेथून शाळेला निघून गेलो. शाळेतून घरी आल्यानंतर मला तर रियासमोर जाऊ देखील वाटत नव्हतं. मला रियाची खूपच लाज वाटत होती. मग नंतर असेच 8-10 दिवस उलटून गेले. परत रियाने एका दिवशी रात्री मला असंच घरी बोलावून घेतलं आणि परत तिने दार लावून घेतलं. मला तिच्या पोटावर पाय द्यायचं सांगितलं. यावेळी मी रियाने जसं सांगितलं तसंच केलं. मी तिच्या पोटावर पाय दिला. आता रिया मला अधूनमधून सारखंच पोटावर पाय देण्यासाठी बोलवत होती. हे असलं पोटाचं निराळच संकट आता माझ्या पाठीमागे लागलेलं होतं आणि मी तिला या गोष्टीला नाही देखील म्हणू शकत नव्हतो. रिया मला यासाठी खूप विनंती करायची. तिच्या असल्या वागण्यामुळे मीही खूप परेशान झालो होतो. मी तरुण होतो. मी असे तिचे उघडे पोट पाहू शकत नव्हतो. त्यामुळे माझ्या मनातील वेगवेगळ्या भावना जाग्या होत होत्या. तरी पण मनाला आवर घालून मी रियाची मदत करायचो. मला तर वाटत होतं की मी उगाच रियाशी मैत्री केली. मी रियाला बोलायलाच नव्हतं पाहिजे. मला राहून राहून पश्चाताप होत होता. आता तर रिया मला दररोज पोटावर पाय देण्यासाठी बोलवत होती. मला कळत नव्हते की तिला नेमकं पोटात कोणता आजार आहे आणि कोणता आजार असला तरी ती दवाखान्यामध्ये का जात नव्हती. रियाच्या अशा रोजच्या कटकटीमुळे मला खूप त्रास होऊ लागला होता. माझी आजी देखील माझ्याकडे आता शंकेच्या नजरेने पाहत होती. कधी कधी रिया मला माझ्या आजीसमोरच हाक मारायची आणि घरात बोलावून घ्यायची. त्यावेळेस माझी आजी माझ्याकडे एकटक पाहत होती. मला सुचत नव्हतं की नेमकं आता काय करावं. अशा अडचणीच्या प्रसंगामध्ये मी एकटाच पडलो होतो. रियाचं हे प्रकरण मी कोणालाही सांगू शकत नव्हतो. आता येता जाता मला सारखं भीती वाटू लागली होती की केव्हा मला रिया आवाज देऊन घरात बोलावून घेईल. माझ्या ओळखीचा रियाने चांगलाच फायदा घेतला होता. मला जाणून घ्यायचं होतं की रिया सारखे सारखे मला पोटावर पाय देण्याचे का सांगत आहे. तसं मी रियाला 2-4 वेळेस विचारलंही, पण तिने याचे कोणतेही उत्तर दिले नाही. मी तिला पोटाविषयी काही जरी विचारलं तरी ती बोलणे टाळायची. मी माझ्या काही मित्रांना दुसऱ्याचे नाव घेऊन विचारलं की पोटाविषयी काही असं आहे का किंवा पोटाचं असं काही दुखणं आहे का, ते रोजच पाय देऊन बरं होतं. पण माझा एकही मित्र मला असल्या दुखण्याबद्दल काही माहिती देत नव्हता आणि त्यांना असली कशाचीही माहिती नव्हती. आधी तर रिया मला 7-8 दिवसातून घरात बोलवायची. आता तर ती दिवसातून 2दा किंवा 3दा बोलावू लागली आणि माझ्याकडून पोटावर पाय देऊन घेऊ लागली. मला वाटत होतं की तिला काही मोठा आजार तर नाही ना, याचीच मला खूप भीती वाटायची. आणि ही गोष्ट मी माझ्या आजीला देखील सांगू शकत नव्हतो, कारण माझी आजी खूपच रागीट स्वभावाची होती. मग मला माझ्या एका मित्राने चांगला सल्ला दिला. माझा मित्र ऋषी म्हणाला की तुला याविषयी माहिती मोबाईलवर मिळू शकते. माझ्याकडे काही मोबाईल नव्हता, म्हणून ऋषी आणि मी माझ्या एका मित्राच्या घरी गेलो व तेथे त्याच्या वडिलांचा मोबाईल आम्ही मिळवला. मोबाईलमध्ये माझ्या मित्राने गुगल ओपन करून गुगलवर सर्च केलं की सारखे सारखे पोटावर पाय द्यायचे सांगणे, एकच गोष्ट सारखी सारखी करणे. त्यावेळेस इंटरनेटच्या मदतीने आम्हाला भरपूर माहिती मिळाली. ती माहिती अशी होती की अशा प्रकारे जो माणूस एकच गोष्ट सारखी सारखी करतो तो मानसिक रोगी असतो. रियाचे असे वागणे मानसिक रोगाकडेच तिला घेऊन जात होते. मग आम्ही सर्वजण मित्र डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टरांना याबद्दल सर्व माहिती दिली. आम्ही डॉक्टरांना विनंती केली की तुम्ही रियाची तपासणी घरी येऊनच करा. आम्ही खूप विनंती केल्यानंतर डॉक्टर आमच्या बरोबर येण्यास तयार झाले. मग डॉक्टर रिया जवळ आले आणि त्यांनी रियाला तपासण्यास सुरुवात केली. तेव्हा रिया त्यांना तपासणी करण्यासाठी नकार देत होती. रिया म्हणत होती की मला कोणताही आजार नाही. मग डॉक्टर रिया बरोबर बोलले, तुम्ही सुभाषला नेहमी पोटावर पाय द्यायचे सांगता, त्यानेच मला इकडे येण्यासाठी विनंती केली आहे. रिया या गोष्टीला नकार देऊ शकत नव्हती की तिने मला सारखे सारखे पोटावर पाय द्यायचे सांगितले होते, म्हणून रिया गप्प बसली. 10 ते 15 मिनिट डॉक्टरांनी तिची चांगली तपासणी केली. डॉक्टरांचं उत्तर ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. डॉक्टर म्हणाले की रिया 4 महिन्यांची प्रेग्नेंट आहे. डॉक्टरांच्या तोंडातून असे ऐकून तर रियाला खूप मोठा धक्का बसला आणि रिया मोठमोठ्याने रडू लागली. मग रिया सर्व काही खरं बोलू लागली. रिया म्हणाली की काही महिन्यापूर्वी माझा एक बॉयफ्रेंड होता आणि त्यानेच माझ्याबरोबर असे कृत्य केले आणि तेव्हापासून माझ्या मनात प्रेग्नेंट होण्याची भीती वाटत होती, म्हणून मी सारखे सारखे सुभाषला पोटावर पाय देण्याचे सांगत होते. प्रेग्नेंट होण्याच्या भीतीपायी माझ्या अभ्यासात सुद्धा लक्ष लागत नव्हते. मी सारखा हाच विचार करत होते की जर मी प्रेग्नेंट झाले तर काय होईल, मला लोक काय म्हणतील, आणि आता तीच गोष्ट सत्यात उतरली आहे. डॉक्टर साहेब, मी काय करू, मला वाचवा, असे बोलून रिया मोठमोठ्याने रडत होती. मग डॉक्टरांनी तिला चांगला दिलासा दिला. याबद्दल डॉक्टरांनी तिला सर्व काही माहिती सांगितली आणि डॉक्टरांनी रियाकडून तिच्या बॉयफ्रेंडचा नंबर घेतला व त्याला कॉल केला. डॉक्टरांच्या कॉलवरून रियाचा बॉयफ्रेंड तेथे आला आणि त्याने रियाला स्वीकारण्याची जिम्मेदारी घेतली. 15 दिवसामध्ये त्यांचे आमच्याच वाड्यात लग्न लावून दिले.
लग्नामध्ये रियाची नजर फक्त माझ्यावरच होती. रिया माझ्याकडे खूप आदरयुक्त नजरेने पाहत होती. माझ्यामुळे तिच्या जीवनातला खूप मोठा धोका टळला होता. अपुरी माहिती असल्यामुळे कितीतरी तरुण पिढी बर्बाद होते, पण आता गुगलवर सर्च करून कोणत्याही प्रकारची माहिती मिळवणे सोपे झाले आहे. म्हणून सर्वांनी याचा योग्य प्रकारे उपयोग करून घ्यावा व आपले जीवन सुखी बनवावे. प्रत्येक सुविधा या मानवाच्या सुखासाठीच असतात. प्रत्येक सुविधांचा योग्य वापर केल्यास त्याचा चांगला परिणाम होतो. आणि अशा प्रकारे मी पोटाच्या प्रकरणातून एकदाचा वाचलो. या घडलेल्या प्रसंगाची मला सारखी अधूनमधून आठवण येत असते आणि मी हा विचार करून मनालाच हसत असतो. मित्रांनो, कथा आवडली तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.